ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिगंबरा दिगंबराच्या गजरात दत्तनगरी दुमदुमली. पौर्णिमा व गुरुवार निमित्त दर्शनासाठी भाविकांची गर्दी. दत्तप्रभूंची राजधानी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पौर्णिमा व गुरुवार निमित्त श्री दत्त भक्तांनी दर्शनाकरिता मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच दत्त मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री दत्त भक्त व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या गजराने दत्तनगरी दुमदुमली.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पौर्णिमा व गुरुवार निमित्त श्री दत्त दर्शनाकरिता पहाटेपासून महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथील श्री दत्त भक्त सुट्टीचा दिवस असल्याने गर्दी केली होती. पहाटे पाच वाजता काकड आरती, सकाळी आठ ते बारा अभिषेक, दुपारी साडेबारा वाजता महापूजा, सायंकाळी साडेसात नंतर पालखी असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. सांगली, मिरज तसेच सीमाभागातून श्री दत्त भक्त पायी चालत दर्शनाकरिता नृसिंहवाडीकडे येत होते. येथील मिठाईचे दुकान, पेढे, कवट बर्फी व प्रसाद घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. तसेच या ठिकाणी असलेले यात्री निवास, लॉजिंग, बोर्डिंग व हॉटेल दत्तभक्तांनी फुलून गेलं होतं. बहुमजली पार्किंग पूर्णपणे वाहनाने पार्किंग झाल्याने मिरज सलगरे महामार्गावर भक्तांनी चारचाकी वाहने पार्किंग केली होती. यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होत होती. एकंदरीत चारचाकी वाहनाच्या गर्दीमुळे पार्किंगचा बोजवारा उडाल्याचं चित्रही पाहायला मिळालं. श्री दत्त देवस्थान समितीकडून व ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून योग्य नियोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.